नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू आवक चार क्विंटल, कमीत कमी चोवीसशे सव्वीस, सरसंद्राई सव्वीसशे तेरा, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी एकोणीसशे ऐंशी, सरसंद्राई तेवीसशे सात, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक अकरा क्विंटल, कमीत कमी अठराशे, सरसंद्राई एकोणावीसशे पस्तीस, जास्तीत जास्त दर दोन हजार सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक तीन क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे एकवीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक सहाशे नव्याण्णव क्विंटल, जाते लाल, कमीत कमी पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सरसंद्राई सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक दोनशे वीस क्विंटल, जाते हिरवा, कमीत कमी दर पाच रुपये क्विंटल, सरसंद्राई सात हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी नऊ हजार रुपये क्विंटल, सरसंद्राई नऊ हजार सत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक एक हजार वीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार शंभर रुपये क्विंटल, सरसंद्राई सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक सोळा क्विंटलची कमीत कमी अडतीसशे, सरसंद्राई चार हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल. शेतमाल soybean जाते पिवळा आवक एकवीस हजार सहाशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार एकशे चोवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. नवीन आल्या सात Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.